Ridhapur ही संत गोविंदप्रभू चक्रधर स्वामींच्या वास्तव्याने पुनीत झालेली अध्यात्मभूमी आहे. लीळा चरित्रासह अनेक महत्त्वाचे मराठी ग्रंथ इथे लिहिले गेले. या भूमीचे महत्त्व लक्षात घेऊन रिद्धपूर येथे मराठी भाषा विद्यापीठाचे स्वरूप निश्चित करण्यासाठी समिती पंधरा दिवसात स्थापन करण्यात येईल, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रिद्धपूर येथे केले. रिद्धपूर येथील मराठी भाषा विद्यापीठाबाबत फडणवीस यांनी नियोजन भवनात बैठकीद्वारे आढावा घेतला व त्यानंतर श्री क्षेत्र रिद्धपूर येथे प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी श्री गोविंद प्रभू राजमठ, श्री यक्षदेव बाबा मठ, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी मराठी भाषा व तत्वज्ञान अध्ययन केंद्राला भेट दिली. खासदार डॉक्टर अनिल बोंडे, खासदार नवनीत राणा, आमदार प्रवीण पोटे पाटील, आमदार प्रताप अडसड, आमदार देवेंद्र भुयार, आमदार परिणय फुके, महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयाचे कुलगुरू प्राध्यापक रणजित कुमार शुक्ल, विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडे, प्रभारी जिल्हाधिकारी अविशांत पंडा, निवेदिता चौधरी यांच्यासह गोपीराज बाबा शास्त्री, मोहनदास महाराज, यक्षदेव बाबा बीडकर, बाबुळकर बाबा शास्त्री, वैरागी बाबा, कारंजेकर बाबा, वाईनदेशकर बाबा शास्त्री आदी मान्यवर उपस्थित होते. उपमुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की रिद्धपूर ही महानुभाव पंथाची काशी आहे, तसेच ती मराठी भाषेचीही काशी आहे. विद्यापीठाचे काम पुढे नेण्यासाठी सध्या उपलब्ध असलेल्या जागेत तत्काळ कार्यवाही सुरू करण्यात येईल. विद्यापीठाच्या दृष्टीने आवश्यक सर्व बाबींसाठी निधी वेळोवेळी उपलब्ध करून दिला जाईल.
हे मराठी भाषा विद्यापीठ करण्याच्या संदर्भातली घोषणा या बजेटमध्ये आपण त्या ठिकाणी केली आणि आजच त्याची बैठक मी घेतली. आणि आता असं ठरलंय की एक समिती आपण तयार करतो पुढच्या पंधरा दिवसामध्ये, जी दोन महिन्यामध्ये रिपोर्ट देऊन या विद्यापीठाच्या अंतर्गत कुठले कोर्सेस असतील, कशा प्रकारे ते राबवले जातील, याचं स्टेटस काय असेल, या संदर्भातला सगळा अहवाल तयार करेल आणि त्या अहवालानुरूप आपण हे विद्यापीठ या ठिकाणी सुरू करू. आणि आज आम्ही निर्णय घेतला की त्याची बिल्डिंग होतपर्यंत आपल्या याच थीम पार्कच्या क्षेत्रामध्ये आपण हे मराठी विद्यापीठ सुरू करणार आहोत.
उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी श्री गोविंद प्रभू राजमठ येथे भेट देऊन दर्शन घेतले. मठातर्फे मोहनराज बाबा कारंजेकर यांनी त्यांचे स्वागत केले. त्याचप्रमाणे श्री यक्षदेव महाराज मठ येथेही भेट देऊन दर्शन घेतले. मठातर्फे उपमुख्यमंत्री यांचा गौरव करण्यात आला. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विद्यापीठातर्फे रिद्धपूर येथे सुरू केलेल्या सर्व श्री चक्रधर स्वामी मराठी भाषा व तत्वज्ञान अध्ययन केंद्रालाही फडणवीस यांनी भेट दिली. Vidarbha news bureau, Amravati.